मिरजेतील ऐतिहासिक श्री अंबाबाई मंदिराला 2 कोटींचा निधी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रयत्नातून मंजूर. पौराणिक संकल्पनेतून सभामंडप उभारण्यात येणार असल्याने मंदिराच्या सौंदर्यात आणखीन भर पडणार. मिरज पंचक्रोशीतील सर्वांचे श्रद्धास्थान असलेली ग्रामदैवत श्री अंबाबाई मंदिर नूतनीकरण करण्यासाठी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रयत्नातून 2 कोटींचा निधी मंजूर झालेला आहे. मूळ मंदिराच्या समोरील सभामंडपाचे पौराणिक सभामंडप उभारण्याचे संकल्पनेतून दगडी बांधकाम करण्यात येणार असून आणि यासाठी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी पर्यटन विकास मंत्री गिरीश महाजन यांच्याकडून निधी मंजूर करून आणलेला आहे. श्री अंबाबाई मंदिराच्या समोरील सभामंडपाला पौराणिक स्वरूप देण्यात यावं यासाठी देवस्थान आणि इतर देव ट्रस्ट यांच्यासह भाविकांनी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्याकडे निधी उपलब्ध करून देण्याची मागणी केली होती. हा निधी मंजूर झाल्याचे परिपत्रक पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी मंदिर ट्रस्टकडे सुपूर्द केलं. यावेळी शरद गुरव, केदार गुरव, प्रशांत गुरव, दत्तात्रय गुरव, दीपक गुरव, गिरीश गुरव, बजरंग गुरव यांच्यासह भाविक भक्त गुरवबंधू यांनी पालकमंत्र्यांचे आभार मानले. नवरात्र उत्सवानंतर या कार्यक्रमाला सुरुवात होणाऱ्या असल्याची माहिती पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी दिली आहे.
आज महाराष्ट्र शासनाचं आणि पर्यटन मंत्री गिरीश महाजन साहेबांचं मी धन्यवाद मानतो. आमच्या मिरजमध्ये ब्राह्मणपुरीमध्ये आमचं एक अंबाबाई मंदिर आहे आणि ते पुराणकालचं आहे, ते जुनं आहे, ते खूप वर्षाचं आहे ते. तर तिथल्या सर्व भक्तांची मान्यता होती की सगळ्यांनी मागणी केली की आम्हाला हे मंदिर पुढचं तर सभामंडप गळतंय सगळं, तर नवीन बांधायला पाहिजे आपल्याला. आणि तो प्रस्ताव घेऊन आम्ही शासनाकडे गेलो. 5 कोटी 14 लाखाचा प्रस्ताव होता तो. तर त्यामधले आपणाला आज आपणाला त्यांचा GR एक आपणाला आला की 2 कोटी त्यांनी आपल्याला मंजूर केलेले आहेत. काम सुरू करा, दगडाचं काम आहे, वेळ लागतोय, पुढल्या वेळी आपण बाकीचे पैसे आपण देऊ असं आश्वासन त्यांनी आम्हाला दिलं आणि हे 2 कोटी आता आम्ही सुपूर्द करतोय. हे काम करत असताना निश्चितच गाभारा आणि कळस तसाच राहणार आहे. त्याच्या पुढचा जो भाग आहे तो सगळ्यांचं मत आहे की हे दगडाचं काम व्हावं, सगळं दगड कोरीव कामाचं दगड व्हावं. हे अंबाबाई मंदिर आहे, जसं आपण कोल्हापूरचं मंदिर बघतो त्या टाईपचं असं होणार नाही, ते तर जुनं आहे ते, पण आता जर डिझाईन आपण केलं तर दगडामध्ये कोरलेलं असं हे मंदिर असावं या पद्धतीने त्याचं आपण डिझाईन केलेलं आहे, तर त्या पद्धतीने त्याचं ते मंदिर होईल. मी निश्चितच तिथल्या सर्व अंबाबाई मंडळाच्या सर्व ट्रस्ट लोकांना मी आश्वासित करतो की हे पैसे पुढचे पैसे पण तुम्हाला येतील. तोपर्यंत आपण ह्याचं पेपर करून अंबाबाई नवरात्र आपला संपला की आपण हे काम चालू करावं. त्या पद्धतीनं मग आता अंबाबाई नवरात्र पण कंप्लीट होईल आणि 16 होईल आणि त्यानंतर आपण काम चालू केल्यानंतर पुढल्या अंबाबाई नवरात्रामध्ये बरेच काम आपल्याला त्यामध्ये कंट्रोलमध्ये आपल्याला घेता येईल. त्या पद्धतीने आपण काम करायचं.
Bureau report, SBN Marathi, Miraj.